तर मंडळी, आज आहे चौथी माल आणि चौथी मालासाठी आपण आलेलो आहोत आपल्या आईच्या दरबारी कार्ला डोंगरावरी. तर आज आपण या व्हिडिओ मार्फत आई माऊलीचे दर्शन घेणार आहोत. तर अशीच कंटिन्यू राहा. मी Dinesh Patil पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे.
माऊली माऊली माझी माऊली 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 माझी माऊली. आईलू भंडारा उतलाला माझ्या आईच्या पालखीला, आईलू भंडारा उतलाला माझ्या आईच्या पालखीला.
आता आई माऊलीच्या दर्शनाने आपण या दिवसाची सुरुवात करतोय. तर कमेंटमध्ये नक्की करा आई माऊलीचा उदो उदो. मित्रांनो, आज चौथी माल आहे तर गर्दी आहे, जास्त नाही आहे, पण तरी पण बघूया आता. आता आपण इथे पार्किंग जवळ आपण रिक्षाने आलोय, तर चालत आपण बघूया आता किती गर्दी आपल्याला भेटते ते. मित्रांनो, आता गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. आता आमचे 10-15 मिनटं गेले ना, आपलं व्यवहार किती गेले? 15 मिनटं गेले ना. संदीप आहे इथे. अर्धे मोठे जय एकविरा, मोठा अर्धे.
हॅलो.
मित्रांनो, बघू शकता आता आईच्या गडावर भाविकांची अफाट अशी गर्दी आहे.
अशा ठिकाणी कोणी संशयित भुलका चोर निदर्शनास आल्यास पोलिसांना किंवा जवळच्या दुकानदारांना तत्काळ संपर्क करा. भाविकांचा पहारा करून सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस आपल्या आजूबाजूला आहेत, माहिती देण्यास विलंब करू नका. पायऱ्यांवरून दुकानांमध्ये गोपनीयपणे सीसीटीव्ही कॅमेरा केल्यास आपल्याला स्पेशल पथकाकडून ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल. गडावर येताना काही
मित्रांनो, गर्दी बघा तुम्ही अफाट आई माऊलीच्या दर्शनासाठी आज आहे. आणि आज आपल्याला VIP दर्शन भेटणार आहे भूषणच्या मार्फत. काय भूषण, नक्की भेटणार आहे ना? नक्की तर चला, आई माऊलीची इच्छा असेल तर दर्शन पटकन पण होऊन जाईल.
प्रयत्न करू आपण.
आणि बाकी गर्दी बघा इथे. मित्रांनो, आता आम्ही VIP दर्शनात एंट्री मारलेली आहे. आमची गँग आहे. आई माऊलीचा उदो उदो.
नशीब कारल्यान आम्ही लई भारी, जातीन हवा आम्ही कोलिया घरी, तिच्या कृपेने भरताव झोली, सुख लाभू दे आमच्या संसारी. डोंगरावर मैसुनी नजर ठेवीते भक्तांवर, आडवा डोंगर त्या आईचा मंदिर.
वर्साभरी येऊ सणाला कारल्या लेण्याला.
मित्रांनो, आता वाजलेत 11 आणि भाविकांची रांग बघू शकता, फुल आहे फुल. म्हणजे आता हा चैत्र महिना चालू आहे, आई माऊलीचा नवरात्र उत्सव चालू आहे आणि तुम्ही बघू शकता आई माऊलीच्या दरबारी भक्तांचा अलोट गर्दी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपला आई माऊलीच्या गडावर आई माऊलीचं खूप मनेभावे दर्शन झालेलं आहे आणि आमची सर्व फलटण आहे इकडे. तर आता सर्व दर्शन झालं सगळ्यांचा. मस्त. उदो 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 उदो.
नशीब कारल्यान आम्ही लई भारी, जातीन हव आम्ही कोलिया घरी, तिच्या कृपेने भरतो झोली, सुख लाभू दे आमच्या संसारी. डोंगरावर मैसुनी नजर ठेवीते भक्तांवर. आडवा डोंगर त्यात आईचा मंदिर, आडवा डोंगर त्यात माऊलीचा मंदिर. वर्साभरी येऊ सणाला कारल्या लेण्याला तुझे सासरला. वर्साभरी येऊ सणाला कारल्या लेण्याला तुझे सासरला. भेट देऊ आई देवाला तुझ्या माहेरच्या देवघराला. एकविराई तुझी भरीन ओटी खण नारला.
तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. कमेंटमध्ये नक्की करा, आई माऊलीचा उदो उदो, माझ्या एकविरेचा उदो उदो.